नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तुमच्या आग्रहाखातर मी आज घेऊन आले आहे सामान्य विज्ञान विषयावरती महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न आणि हे सगळे प्रश्न R R B N T P C railway group D तसेच पोलीस भरती परीक्षा, तलाठी परीक्षा आणि इतर सरळ सेवा परीक्षा यासाठी हे उपयुक्त आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला याचा उपयोग परीक्षांमध्ये होईल. चला तर मग आता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, प्राणीशास्त्राचे जनक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ॲरिस्टॉटल. प्रश्न दुसरा आहे, जीवशास्त्र हा शब्द प्रथम कोणी वापरला? तर याचं उत्तर आहे लॅमार्क हे फ्रान्सचे आणि ट्रेविरानस हे जर्मनीचे आहेत. प्रश्न तिसरा आहे, जैविक उत्क्रांती प्रथम कोणी स्पष्ट केली? तर याचं उत्तर आहे लॅमार्क यांनी. प्रश्न चौथा आहे, औषधाचा पिता कोण आहे? तर याचं उत्तर आहे हिपोक्रेट्स. प्रश्न पाचवा आहे, वनस्पतीशास्त्राचे जनक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे थिओफ्रास्टस. प्रश्न सहावा आहे, रसायनशास्त्राचे जनक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे लेवॉयझर. प्रश्न सातवा आहे, मानवी विकास, इतिहास आणि परंपरा यांच्याशी संबंधित विषयाला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे मानवशास्त्र. प्रश्न आठवा आहे, वायूंच्या प्रसाराचा नियमाचे समर्थक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे ग्रॅहम. प्रश्न नववा आहे, ग्रहांच्या गतीचा नियम कोणी मांडला? तर याचं उत्तर आहे जॉन्स केपलर यांनी. प्रश्न दहावा आहे, E is equal to M C square चे समीकरण कोणी दिले होते? तर याचं उत्तर आहे आईन्स्टाईनने. प्रश्न अकरावा आहे, जडत्वाचा नियम कोणी शोधून काढला? तर याचं उत्तर आहे गॅलिलिओने. प्रश्न बारावा आहे, गुरुत्वाकर्षणाच्या नियमाचा समर्थक कोण आहे? तर याचं उत्तर आहे न्यूटन. प्रश्न तेरावा आहे, नैसर्गिक निवड सिद्धांताचा समर्थक कोण आहे? त्याचं उत्तर आहे डार्विन. प्रश्न चौदावा, उत्परिवर्तनाचा सिद्धांत कोणी दिला? त्याचं उत्तर आहे ह्युगो डी ब्रीस. प्रश्न पंधरावा आहे, नॅचरल सिलेक्शनचा सिद्धांत कोणी दिला? त्याचं उत्तर आहे डार्विनने.
प्रश्न सोळावा, उत्क्रांती सिद्धांताचे समर्थक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे चार्ल्स डार्विन. प्रश्न सतरावा आहे, जनुकशास्त्राचे जनक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे ग्रेगरी जॉन मेंडेल. प्रश्न अठरावा आहे, मेंडेल यांनी त्यांच्या प्रयोगासाठी कोणत्या वनस्पतीची निवड केली होती? तर याचं उत्तर आहे वटाणा वनस्पतीची. प्रश्न एकोणीसावा, अनुवांशिकतेच्या शास्त्राला जेनेटिक्स असे कोणी म्हटले होते? तर याचं उत्तर आहे डब्ल्यू वॉटसन. प्रश्न विसावा, जनुकीय उत्परिवर्तन कशामध्ये घडतात? त्याचं उत्तर आहे गुणसूत्र यामध्ये. प्रश्न एकविसावा, जीन हा शब्द कोणी वापरला? त्याचं उत्तर आहे जोहान्सन. प्रश्न बावीसावा, जीन्स कशामध्ये स्थित असतात? त्याचं उत्तर आहे गुणसूत्र यामध्ये. प्रश्न तेविसावा, एक जनुक एक एन्झाईम्स हे तत्व कोणी मांडले? त्याचं उत्तर आहे बिडल आणि टॅटम. प्रश्न चोवीसावा, रक्ताचा रंग लाल कशामुळे असतो? त्याचं उत्तर आहे हिमोग्लोबिनमुळे. प्रश्न पंचवीसावा, हिमोग्लोबिनमध्ये आढळणारा घटक कोणता आहे? त्याचं उत्तर आहे लोह. प्रश्न सव्वीसावा, हिमोग्लोबिन कशाचा संयोग आहे? त्याचं उत्तर आहे प्रथिन. प्रश्न सत्तावीसावा, रक्त कोणत्या रोगात गोठत नाही? त्याचं उत्तर आहे हिमोफिलिया. प्रश्न अठ्ठावीसावा, शरीरात रक्त गोठण्यास प्रतिबंध कोण करते? त्याचं उत्तर आहे हेपरिन नावाचे प्रथिन. प्रश्न एकोणतीसावा, हेपरिन नावाचे प्रोटीन कशाद्वारे तयार होते? तर याचं उत्तर आहे यकृत. प्रश्न तिसावा आहे, रक्ताच्या अभ्यासाला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे रक्तविज्ञान. प्रश्न एकतीसावा, रक्त गोठण्यास मदत कोण करतात? तर याचं उत्तर आहे प्लेटलेट्स. प्रश्न बत्तीसावा, प्लेटलेट्स कोठे मरतात? त्याचं उत्तर आहे प्लीहामध्ये. प्रश्न तेहतीसावा आहे, रक्त गोठण्यास कोणते व्हिटॅमिन मदत करते? त्याचं उत्तर आहे व्हिटॅमिन के. प्रश्न चौतीसावा, रक्ताचा द्रव भाग कोणता आहे? त्याचं उत्तर आहे प्लाझ्मा. प्रश्न पस्तीसावा, रक्तातील प्लाझ्मा किती टक्के आहे? त्याचं उत्तर आहे साठ टक्के. प्रश्न छत्तीसावा, पदार्थाची चौथी अवस्था कोणती आहे? त्याचं उत्तर आहे प्लाझ्मा.
प्रश्न सदोतीसावा, रक्तात कोणता धातू आढळतो? त्याचं उत्तर आहे लोह. प्रश्न अडतीसावा, ब्लड बँक कशाला म्हणतात? त्याचं उत्तर आहे प्लीहा याला. प्रश्न एकोणचाळीसावा, आरबीसीचे स्मशान कोणते आहे? त्याचं उत्तर आहे. प्रश्न चाळीसावा, ब्लड बँकमध्ये किती तापमानावर रक्त सुरक्षित ठेवले जाते? त्याचं उत्तर आहे चाळीस अंश फॅरनहाइट. प्रश्न एक्केचाळीसावा, रक्तगट कोणकोणते आहेत? त्याचं उत्तर आहे रक्तगट ए, रक्तगट बी, रक्तगट ए बी आणि रक्तगट ओ असे एकूण चार रक्तगट आहेत. प्रश्न बेचाळीसावा, रक्तगट कोणी शोधले? तर याचं उत्तर आहे लँडस्टेनर यांनी हे रक्तगट शोधले आहेत. प्रश्न त्रेचाळीसावा, सर्वदाता रक्तगट कोणता आहे? तर याचं उत्तर आहे रक्तगट ओ. प्रश्न चव्वेचाळीसावा, सर्वग्राही रक्तगट कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ए बी. प्रश्न पंचेचाळीसावा, आर एच फॅक्टर कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे रक्ताशी. प्रश्न सेहेचाळीसावा, आर एच फॅक्टरचे शोधक कोण आहेत? तर असं उत्तर आहे लँडस्टेनर आणि विनर. प्रश्न सत्तेचाळीसावा, कोणत्या ग्रंथीद्वारे रक्तदाब नियंत्रित केला जातो? तर याचं उत्तर आहे ॲड्रेनल. प्रश्न अठ्ठेचाळीसावा, रक्त कोण शुद्ध करते? तर याचं उत्तर आहे मूत्रपिंड. प्रश्न एकोणपन्नासावा, रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया कोणती आहे? त्याचं उत्तर आहे डायलिसिस. प्रश्न पन्नासावा, मूत्र कोठे तयार होते? त्याचं उत्तर आहे मूत्रपिंड यामध्ये. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.